Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. संगमनेर शहरामधील ताजने मळ्याचा राजा सालाबादप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात मिरवणुकीसह विराजमान झालाय. संगमनेर बसस्थानक परिसरामधनं मिरवणुकीची सुरुवात झाली. पारंपरिक वारकरी संप्रदायामधील वारकरी, लेझीम पथक आणि ढोल ताशांच्या गजरात गणरायांचं स्वागत करण्यात आलंय. मिरवणुकीचा भव्य असा सोहळा नवीन नगर रोड मार्गे ताजनेमळा इथे पार पडला आणि गणरायांची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली आहे. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी उपस्थित राहून गणरायांच्या मूर्तीला हार अर्पण करून मिरवणुकीचं स्वागत केलं. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेतृत्व माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी या सोहळ्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आमदार अमोलभाऊ खताळ तसेच भाजप शहराध्यक्षा सौ पायल आशिष ताजने यांनी देखील गणरायाचे आगमन साजरे करत शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच संगमनेर शहरामधील राजपाल कापड दुकानाचे संस्थापक अध्यक्ष सोनू राजपाल यांनी आणि मालपाणी उद्योग समूहाचे गिरीश मालपाणी यांनी गणरायांच्या मूर्तीला हार अर्पण करून स्वागत केलं आणि नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. या भव्य मिरवणुकीमुळे संपूर्ण संगमनेर शहर गणपती बाप्पा मोरया या घोषणांनी दुमदुमून गेलं. 10 दिवसांसाठी गणराय विराजमान झाल्यानं परिसरात उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे.
ताजने प्रतिष्ठानच्या वतीने 33व्या वर्षानिमित्त श्री गणेशाचं मोठ्या उत्साहामध्ये मिरवणुकीच्या माध्यमातून आज स्थापना होत आहे. अतिशय म्हणजे 33 वर्ष म्हणजे 2 पिढ्या 3 पिढ्यांपासून आज याच्यामध्ये सर्व सहभागी झालेत. त्यामुळे मी ताजने प्रतिष्ठानचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना खूप शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा म्हणून आपण ज्यांना बुद्धीची देवता मानला जातो, विघ्नहर्ता म्हणून ज्यांची पूजा केली जाते, तर आज या निमित्ताने मी आपल्या सर्वांना गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच यापुढील कालावधीमध्ये हा उत्सव मोठ्या संख्येने सार्वजनिक रूपात असेल, घरगुती स्वरूपात असेल, चांगल्या पद्धतीने संगमनेरमध्ये साजरा होतोय, त्याचाही मला एक आनंद आणि अभिमान आहे. त्यामुळे पुन्हा मी सर्वांना खूप शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया.
आज या ठिकाणी आज ताजने माळ्याचा राजा याचे आगमन अगदी जल्लोषात होत आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील साहेब तसेच यांच्यातर्फे सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा संगमनेरकरांना देते. आज या ठिकाणी संगमनेर तालुक्याचे लाडके आमदार माननीय श्री अमोल भाऊ खताळ पाटील हे देखील अगदी जोशात या ठिकाणी सामील झालेले आहेत. त्यांचे देखील मी खूप खूप स्वागत या ठिकाणी करते. ते सर्व संगमनेरकरांना मी शुभेच्छा देते. जय श्रीराम.
शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.